नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये तुमचा PF balance आहे, PF balance कशा प्रकारे तपासायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील, महत्त्वपूर्ण माहिती असेल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. तर अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूया तुमचा जो काही PF balance आहे, PF passbook आहे तो कशा प्रकारे तपासायचा. तर त्यासाठी आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर जाणार आहोत. तुमच्याजवळ मोबाईल असेल, लॅपटॉप, कॉम्प्युटर असेल त्यावर तुम्ही अगदी सहजरित्या तपासू शकता. चला तर पाहूयात आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर जाऊन.
बॅलन्स चेक करण्यासाठी आता आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर आलेलो आहोत. तर तुमच्याजवळ लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल किंवा मोबाईल असेल तर यामध्ये तुम्हाला कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर त्या ब्राउझरमध्ये गुगलवर तुम्हाला सर्च करायचे EPFO passbook. अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचे EPFO passbook. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला वेब पेजचे रिझल्ट आहे ते वेब पेजचे रिझल्ट तुम्हाला इथे दिसतील. तर यामध्ये तुम्हाला इथे एक नंबरची वेबसाईट आहे ती तुम्ही पाहू शकता, मेंबर पासबुक EPFO. तर तुमच्यामध्ये इथे खाली येऊ शकते किंवा एक नंबरलाही असू शकते. तर इथे जी काही एक नंबरची वेबसाईट आहे या एक नंबरच्या वेबसाईटला ओपन करायचे. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही EPFO चा पासबुक आहे तो पासबुकची वेबसाईट आहे तुम्हाला इथे दिसून येईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे, इथे तुम्ही पाहू शकता जो काही तुमचा UAN number आहे तो UAN number टाकायचे आणि त्याच्यानंतर जो काही पासवर्ड आहे तुमचा तो पासवर्ड टाकायचे. तर आपण इथे सर्वप्रथम जो काही UAN number आहे तो UAN number टाकून घेऊया. तर इथे आपला जो काही UAN number आणि पासवर्ड आहे तो टाकून झालेला आहे. त्याच्यानंतर इथे जो काही कॅप्चा आहे बॉक्समध्ये तो कॅप्चा जसा तसा इथे फिल करून घ्यायचे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर त्याच्याच खाली इथे साइन इनचा ऑप्शन आहे, या साइन इनच्या ऑप्शनवर क्लिक करायचंय. त्याच्यानंतर जो काही तुमचा PF चा पासबुक आहे तो पासबुक ओपन होईल. तर त्या PF च्या पासबुकवर तुम्ही तुमचा जो काही टोटल बॅलन्स आहे तो टोटल बॅलन्स तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तुमचा एम्प्लॉई शेअर किती आहे, एम्प्लॉयर शेअर्स किती आहेत तेही तुम्ही दोन्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तुमच्या इथे मेंबर वाईज जे काही पासबुक आहेत, जे मेंबर वाईज पासबुक आहे ते मेंबर वाईज पासबुक पण तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तुमचा जो काही करंट इन्स्टॉलमेंट डिटेल्स म्हणजे तुम्ही कोणत्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सध्या काम करता किंवा कोणत्या सर्व्हिसमध्ये काम करता ती सर्व तुम्हाला इथे माहिती दिसून येईल.
तर अशा प्रकारे जो काही तुमचा PF चा पासबुक आहे, PF balance आहे, तो अशा प्रकारे तुम्ही अगदी सहजरित्या तुमच्या मोबाईलवरून, कॉम्प्युटरवरून किंवा लॅपटॉपवरून सहजरित्या तुम्ही ओपन करून पाहू शकता. तर अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील किंवा इतर योजनांच्या रिलेटेड अपडेट्स असतील, असे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.